उपनगराध्यक्ष माननीय नवसुदेगा साहेब, शाळेचे प्राचार्य आदरणीय काजळे सर, अ, आमचे ज्येष्ठ सहकारी श्याम काका चुंबळे साहेब, उपस्थित अ, पालक आणि शिक्षक गुरुजन हो, एक पालक म्हणून इथे बसताना खूप आनंद झाला. साधारण दहा वर्षापूर्वी मी इथे येत होता. एक सांगण्याचा खूपच आनंद होतोय. या श- या कॅम्पसमध्ये राहूनच मी माझी ओळख थोडी थोडक्यात देतो. मी लेखक आहे. इथे राहूनच पत्रकारिता करत शिकलो आम्ही आणि एक देशाच्या पंतप्रधानावरती पुस्तक लिहिण्याचं मला एक चांगलं भाग्य मिळालं. याचं स सगळं श्रेय या शाळेला जातं. आणि आज दुसरी एक ओळख सांगतो. एक विशेष पोलीस संरक्षणामध्ये आम्ही फिरत असतो. ह्याचं भाग्य, ह्याचं पण क्रेडिट या शाळेला जातं. मला तरी वाटतं देशातला मी पहिला असा माणूस असेल का ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विशेष पोलीस संरक्षण पुरवलेलं आहे. ह्याचं स- हे आम्हाला चांगलं शिकवलं म्हणून आम्ही चांगलं नागरिक घडलो. ही पुण्याई तर कर्मवीर अण्णांची असेल. असंच आम्ही सर्व लोकांना सांगतो. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्ही सांगतो का आम्ही आलो तर मोखाड्यातून आलो, आम्हाला चांगलं शिकवलं, गुरु आणि शिक्षण गुरु आणि शिष्याचं नातं आम्हाला कळालं म्हणून आम्ही चांगलं घडलो. मी मगाशी अनेक लोकांचं ऐकलं, शिक्षकांचं ऐकलं, सरांचं ऐकलं, मला खूप बरं वाटलं का देशाचा जर सर्वांगीण विकास घडवण्यासाठी एक सुजाण नागरिक जर घडवायचा असेल तर या शाळेतून चांगले प्रयत्न होत आहेत आणि त्यासाठी मी सर्वांचं म्हणजे सर्व गुरुजन वर्ग आणि आदरणीय प्राचार्य साहेबांचं अभिनंदन करेल. दुसरं एकच म्हणेल का शाळेचा जो प्रश्न, अं, इमारतीचा प्रश्न आहे सर, आपण इथं महिंद्रा कंपनी आहे, जर काही जणांची इच्छा असेल तर एक आपण थोडंसं छोटंसं शिष्टमंडळ आपण घेऊन त्यांचे सचिव वगैरे आहेत त्यांना भेटू शकतो आपण आणि त्यांना विनंती करू शकतो. तर त्यांच्याकडे एक फंड असतो, सी एस आर फंड, आणि त्याच्या माध्यमातून आपली ही शाळा सुसज्ज ते बांधून देऊ शकतात. मी गॅरंटी देऊन सांगतो का महिंद्रा कंपनीला विनवणी करण्याची आणि ते मंजूर करण्याची मी सर्वांगीण सर्वांच्या वतीनं मी जबाबदारी पण घेतो आणि शाश्वती शाश्वती पण देतो. जास्त काय बोलत नाही, एकच जबाबदारी घेतो. काही अडचण असेल तर माझा नंबर आहे तुमच्याकडं, कधीही कॉल करा. मी इथे जास्त वेळ नसतो, मी दिल्लीमध्ये असतो किंवा कुठेतरी फिरत असतो. मा- मा- माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे ती पार पाडत असतो. पण एक या शाळेचा अ, पालक म्हणजे विद्यार्थ्याचा पालक किंवा तुमचा एक छोटा सहकारी म्हणून नेहमी तुमच्या सोबत असेल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.